आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कळंबोली मॅकडोनाल्ड समोर रात्रभर विना परवानगी खाद्यपदार्थांच्या गाड्या पुन्हा सुरू. कळंबोली पोलीस व पनवेल महापालिका प्रभाग अधिकारी कधी करणार कारवाई? अनधिकृत खाद्यपदार्थांच्या गाड्यांचा हप्ता खातोय कोण? पनवेल महापालिका तसेच कोणत्याही यंत्रणेकडून रात्री एक वाजेनंतर कुठल्याही आस्थापना सुरू ठेवायला परवानगी नाही. तरीही कळंबोली मॅकडोनाल्ड समोर महामार्गावर रात्री तीन ते चार वाजेपर्यंत विना परवानगी खाद्यपदार्थांच्या गाड्या सुरू असून येथे रात्री येणारे लोक दारूच्या नशेत किंवा अंमली पदार्थ सेवन करून आलेले असतात. वादविवाद झाल्यास रात्रीच्या शांततेचा भंग होऊन याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. महामार्गाच्या रस्त्यावर रात्री गॅसचा वापर केला जात असून जर स्फोट होऊन काही अनर्थ घडल्यास याची जबाबदारी महापालिका पोलीस प्रशासन घेतील का, असा प्रश्न नागरिक विचारत आहे. यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गे अनेक वाहने राज्यभरात जात असतात. त्या ठिकाणी असलेल्या कळंबोली येथील मॅकडोनाल्ड परिसरात प्रवाशांची नेहमी गर्दी पाहावयास मिळते. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थांची विक्री करण्यासाठी चारचाकी वाहनांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असून त्या अतिक्रमण करत असताना देखील पनवेल महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पनवेल महापालिकेच्या अतिक्रमण विभागातील कर्मचारी आणि खाद्यपदार्थ विक्रेते यांच्यात असलेल्या अर्थपूर्ण संबंधांमुळे त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलला जात नसल्याची चर्चा कळंबोली परिसरात सुरू आहे. काही स्थानिक रहिवाशांना ढाल बनवून सुरू असलेल्या या बेकायदेशीर धंद्यांना काही स्थानिक राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांचा देखील आशीर्वाद लाभला असल्याने महामार्गालगत उभ्या करण्यात आलेल्या या वाहनांमुळे होणाऱ्या गर्दीमुळे वाहतुकीवर देखील परिणाम होत असताना देखील वाहतूक विभाग संबंधित गैरप्रकाराकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. पोलिसांची गाडी रात्री राऊंडला आल्यावर काही वेळासाठी बंद करण्यात येतात गाड्या, पाठ फिरताच पुन्हा सुरू करण्यात येतात. पोलिसांची कोणतीही भीती यांना वाटत नसल्याचे चित्र आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.